अशा प्रकारचं असणार हो साधना असणारी प्राप्त, जखम असणारी भरून येते, अशी असणारी दिव्य औषधी आहेत. म्हणून तुम्ही असणार त्या ठिकाणी विनंतीपूर्वक अशा प्रकारचं शोधून आणा म्हणतात.
पाने शीतळ सुकुमार, कोण शक्ती चंद्रकर.
वा वा.
फळे हिरवी सुंदर, रक्तांबर फुले तिची.
पाने हिरवी आहेत आणि रक्तांबर अशा प्रकारचं लाल ती औषधी आहेत. अशा प्रकारचं त्या औषधीची खूण आहे, अशी असणारी माहिती देतात.
वाचावया लक्ष्मण करावे सवेग गमन.
वा.
म्हणून धरिले दोन्ही चरण.
बर.
वेगी प्रयाण करावे.
म्हणून कसंही करा हनुमंता त्या ठिकाणी, पण लक्ष्मण महाराज वाचले पाहिजे. अशा प्रकारचं असणार डॉक्टर सुषेणाने विनंती केली आणि मारुतरायाच्या पायावर नतमस्तक झाले. अजून काय म्हणतात?
तू आमुचा जीवदाता, तुआ चुकविली भवव्यथा.
वा.
बहु बोलणे न घडे सर्वथा, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
ओ तू असणारा आमचा मायबाप आहे, सद्गुरू आहे आणि तू आमची असणारी भव्यता वाच त्या ठिकाणी चुकवली आहेस, म्हणून भगवंताची भेट झाली. अशा प्रकारचं मारुतरायाची स्तुती बोलू लागले. बोला.
तुझे नी चुकलो भव भ्रमा.
वा.
तुझे नी आम्हा श्रीरामी प्रेमा.
बर.
प्रिय वावा वया वानरा आम्हा, प्लवंग गमा उठो वेगी.
हो, अशा प्रकारचं असणार महाराज आम्हाला देव कवा भेटावं. मारुतराय तुमची कृपा झाली, तुमची संगत मिळाली म्हणून भगवंताची भेट झाली. अशा प्रकारचं तुमचे अनंत उपकार आहे.
चित्ती धरुणी रघुनंदन.
वा वा, वा।
करावे सवेग प्रयाण। हा। येणे सककार्य संपादून विजयी होऊन येईल.
विजयी होऊन येईल अशा प्रकारचं चित्तामध्ये मात्र त्या ठिकाणी मी चाललो, मी करालो असं काही राहू नये. भगवंताचं नाव ठेवा आणि भगवंताच्या नामानं असणारं कार्य पार पडेल, तुम्ही विजयी होसाल, असे असणारे डॉक्टर सुशेन मारुतरायाला विनंती करतात.
माझेनी स्वामी श्रीराम यांसी, वा। माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगशी स्मरशी.
मारुतराय असणार त्या ठिकाणी एक ध्यानात ठेवा, मजामुळे हे सर्व व्हायलंय, अशा प्रकारचं त्या ठिकाणी चित्तातून काढून टाका आणि भगवंताचं नाम मात्र त्या ठिकाणी चित्तामध्ये स्मरण करा. अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी माहिती देतात बोलावून.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, हो, हो। बोलता मार्गे पुढे न पाहे, ऐसी कोई न एकी स्थिती आहे, जाणता होय तू एक.
जाणता होय तू एक. महाराज, प्रेमाची जाती असणारी ते तुझ्यामुळं आम्ही शिकलो आणि तुला सर्व ज्ञात आहे. कारण भगवंताच्या सानिध्यात राहून भगवंताच्या नामाशिवाय राहू शकत नाहीत, म्हणून तुम्ही विजयी व्हाल.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नासे सकळ आपदा, छेदुनी द्वंद्वाचिया कंदा, परमानंद पाविजे.
वा, वा। बरं। म्हणून स्मरण करायला असणारा महाराज काळ वेळ लागत नाही. मुखात अखंड नाम आहे, म्हणून त्या ठिकाणी महाराज अशा प्रकारचे द्वंद्व बाधाचं छेदन तुम्ही केलात, म्हणून भगवंताच्या सानिध्यात आहात बोला.
ते करुणी रामस्मरण वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणोनी.
हो, हो। हो, एवढं असणार मार्गानं सावधान असणार जावं आणि मात्र त्या ठिकाणी मार्ग चिन्ह तुम्हाला सांगतो, कशा प्रकारचं जाणं आहे, कशा प्रकारे येणं आहे.
औषधीचे ठिकाण ते आणण्याचे काल मर्यादा, लवणादी सकळ समुद्र सांडून कुशद्वीप सुंदर, ओलांडून क्षीरसागर पर्वतेंद्रा नावा.
हो। अशा प्रकारचं महाराज त्या ठिकाणी सात समुंदर पलीकडे जायचं आहे आणि त्या ठिकाणी ती औषधी घेऊन यायचं आहे. त्याचं अंतर किती आहे तुम्हाला माहिती देतो, असं आमच्या हनुमंतरायाला डॉक्टर सुशेन बोलतात.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी, सर्वथा न लक्षिती जगी त्याही वेगी परिसवे.
हो, पर्वताच्या दक्षिण भागाला असणारे त्या दिव्य औषधी आहेत आणि त्या ठिकाणी त्या मार्गानं जाऊन अशा प्रकारचं ती औषधी असणार सावध चित्तानं शोधावं आणि घेऊन यावं, अशा प्रकारचे आमच्या हनुमंतरायाला मार्गदर्शन डॉक्टर करू लागले. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र.
की जय.